चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. पर्स सगळ्या स्त्रियांची आवडतीचा विषय, म्हणजे सगळ्या स्त्रियांना जे आवडतं ते म्हणजे त्यांची हँडबॅग किंवा त्यांची पर्स. कितीही म्हणजे कितीही पर्स त्यांनी घेऊ द्या, ती झाली की परत ती दुसरी घेणार, परत ती दुसरी घेणार. म्हणजे एका पर्सवर कधीच कोणती स्त्री टिकत नाही. अशा बऱ्याचशा जणी असतील ज्या एका पर्सवरच वर्षानुवर्ष त्या त्यांची ती पर्स वापरत असतील. पण शक्यतो महिलांना काय लागतं, महिलांना साड्या, कपडे, दागिने, पर्स ह्या गोष्टी खूप आवडतात. त्याचमध्ये तुम्हाला माहिती आहे का की वास्तुशास्त्रानुसार किंवा धार्मिक शास्त्रानुसार, वास्तुशास्त्र तर आहेच कारण आपल्या घरात त्याची जी धारणा आहे, त्याच्या आपल्या घरात जी प्रक्रिया ज्या काही घडतात त्यामध्ये कोणते रंग वापरावे, कोणते नाही, कुठले पैसे ठेवण्याची जी जागा असते, या सगळ्यानुसार वास्तुशास्त्रानुसार. पण त्याचबरोबर धार्मिक शास्त्रानुसार तुम्हाला पैसा, खूप सारा पैसा जर का आकर्षित करायचा असेल आणि तो पैसा आकर्षित करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला कोणाला आनंदी ठेवायचं आहे, आपल्याला आपल्या घरच्यांना. हो, तुम्हाला वाटलं असेल माता लक्ष्मी, नाही, आपल्या घरच्यांना आनंदी ठेवायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, जर का तुमच्या घरातले, तुमच्या आजूबाजूचे आनंदी आहेत, तुमचे कर्म चांगले आहेत आणि तुमचं कर्म तुम्ही निष्ठेने करत आहात, तुम्ही मन लावून तुमचे कर्म करत आहात, तर एक दिवस नक्कीच असा येईल ज्या दिवशी तुम्ही म्हणजे यशाच्या शिखराला तुम्ही गाठणार. त्यामुळे अशा कोणत्या गोष्टी ज्या आहेत ज्या महत्त्वाच्या आहे, इव्हन तुमच्या पर्सच्या संबंधित, कारण त्यामध्येच आपण आपल्या त्या लक्ष्मीला ठेवतो, आपण आपल्या लक्ष्मीला त्याच्यात साठवतो आणि त्याच्यातच आपण खर्चसुद्धा करतो. तर तुम्हाला माहिती आहे का की स्त्रियांनी किंवा पुरुषांनी कोणत्या रंगाची पर्स वापरावी किंवा कोणत्या रंगाची पर्स वापरू नये आणि कोणत्या रंगाची पर्स वापरल्याने जास्तीत जास्त तुम्हाला सांगते पैशाचं आकर्षण होतं. हो, असं धार्मिक शास्त्रानुसार तर हे आहेतच. तुम्हाला वाटलं अरे पैसा, रंग, पर्सचा काय संबंध, पण आपण पैसे कुठे ठेवतोय, कसे ठेवतोय हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी सांगते, पर्सच्या संबंधित काही गोष्टी आधी सांगते, त्यानंतर रंगाबद्दल वगैरे तुम्हाला मी सांगते. सगळ्यात महत्त्वाचं, बायकांना खूप सवय असते की पर्समध्ये आहे ना खूप गोष्टी साठवून ठेवायच्या, म्हणजे अगदी मेकअपचं सामान, परत चिठ्ठ्या, मग औषधं, मग त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी, कोणी काय दिलं की त्याच्यातच, कोणी ओटी भरली की त्यातच पुडी पडली आहे की नाही, अशाच पद्धतीने खूप साऱ्या गोष्टी कोंबा कोंब त्या पर्समध्ये झालेली असते. सगळ्यात पहिली चूक आपण इथेच करतो. तर तुमच्या पर्समध्ये जेवढी स्वच्छता, जेवढा नीट नेटकेपणा आणि जेवढ्या लिमिटेड आयटम्स असतील ना, ते खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याने तुमचे पैसे आकर्षित होतात. आता मोठी पर्स असली की त्यामध्ये एक छोटं वॉलेट असतंच. वॉलेटमध्ये तुमचे नोट्स, तुमचे चिल्लर ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये असतात. पण बऱ्याच ठिकाणी असं बघितलेलं आहे की तुमच्या सगळ्यात जर का पर्सला 4 कोपरे आहेत, तर 4 कप्पे आहेत, तर 4 कप्प्यांमध्ये इथं चिल्लर पडली आहे, तिथे चिल्लर पडली, असं करू नका.
तुमच्या पर्समध्ये सुद्धा सगळ्या भागात एक एक चिल्लर, एक एक रुपया असं ठेवू नका, एका ठिकाणी सगळे ठेवा. तुम्हाला वाटत असेल तर पर्सचा छोटासा मागचा झिपचा कप्पा असतो, तिथे एक 5 रुपयाचे 10 रुपयाची नाणी किंवा एक नोट 10 रुपयाची तिथे राहू द्या, पण सगळ्याच कप्प्यांमध्ये एक एक रुपया 2-2 रुपये पडलेले असं ठेवू नका. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याचशा लेडीजला त्यांचं मेकअपचं सामानमध्ये त्यांची पावडर, लिपस्टिक, लायनर, काजळ, कंगवा हे ठेवायची खूप, लिपस्टिक वगैरे ते ठेवायची खूप इच्छा किंवा त्यांची ती हे असते की कुठे बाहेर गेले की पटकीने केस विंचरली, त्यामुळे कंगवा असायला हवा. सगळ्यात महत्त्वाचं इथेच तुम्ही चुकता. तुमच्या पर्समध्ये सुगंधित गोष्टी चालतील, जसं लिपस्टिक झालं, पावडर झालं, त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी चालतील, पण कंगवा तुमच्या पर्समध्ये हा अजिबात चालणार नाही. तुम्ही म्हणाल मग बाहेर गेल्यावर कसं करायचं, तर मग तुम्ही एक वेगळी किट तयार करा ना, ज्यामध्ये तुम्ही तुमचा कंगवा, तुम्ही तुमचं मॉइश्चरायझर वगैरे सगळं त्यामध्ये ठेवू शकता. सगळंच तुमच्या पर्समध्ये कोंबायची गरज नाही आहे. किंवा एक पाऊच जर का केला तर तुम्ही वेगळा ठेवू शकता तुमच्या बॅगेत वगैरे बाहेर कुठे गेल्यावर. पण शक्यतो जवळपास जर का तुम्ही जाणार असाल मॉलमध्ये फिरायला वगैरे, तेव्हा कंगवा न्यायची गरज नाही आहे. त्यामुळे शक्यतो पर्समध्ये कंगवा ठेवू नका, कारण केसांचा जो केस जे आहे ते शनिदेवाशी खूप संबंधित आहे, त्यांचं जे नातं आहे ते शनिदेवांशी खूप संबंधित आहे. आणि त्यामुळे जर का समजा तुमच्या केसांचा कंगवा म्हणजे त्याच्यात केस अडकलेली आहे, त्याच्यात घाण आहे, केस जरी अडकलेली नसेल तर त्यामध्ये खूप अशी घाण अडकलेली असते, ती तुमच्या पर्समध्ये नसावी, कारण शनिदेव आणि लक्ष्मी यांचा अगदी काटेकोर ही गोष्ट आहे. त्यामुळे तुम्हाला केसांचा कंगवा कधीच ठेवायचा नाहीये. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारची फाटलेली, तुटलेली, बंद तुटलाय म्हणून चालू आहे तुमचं काम असं करू नका. एकतर ते नीट करून आणा, नाहीतर पर्स बदला. हीच गोष्ट पुरुषांच्या बाबतीत सुद्धा आहे. छोटंसं वॉलेट ते वापरतात आणि त्या वॉलेटमध्ये बायकोनी गिफ्ट दिलंय किंवा गर्लफ्रेंडनी गिफ्ट दिलंय किंवा मावशीने गिफ्ट दिलंय किंवा आईने दिलंय, बहिणीने दिलंय म्हणून ते फाटकं सुद्धा बरेच वर्ष वापरत बसतात. ते म्हणतात काय नुसतं हे तर ठेवायचंय, त्यामुळे ते तसंच वापरत राहतात. तर तिथं सुद्धा खूप चूक करतात. त्यामध्ये कोणीही कोणतं कार्ड दिलं, आता हे कार्ड वगैरेसाठी तुम्हाला सुद्धा हे दोघांसाठी आहेत, स्त्री आणि पुरुष. एखाद्याने कार्ड दिलं, आता तो कार्ड देणारा व्यक्ती जो आहे त्यामध्ये त्याचं नाव असेल, त्याचा फोटो असेल, त्याची काही गोष्ट असेल, तर त्याच्यातली जी निगेटिव्हिटी आहे, त्याच्यातला जो प्रभाव आहे तो सगळा तुमच्या पर्समध्ये येतोय. त्यामुळे कधीही कोणी दिलेला व्हिजिटिंग कार्ड तुमच्या पर्समध्ये ठेवू नका. आणि जरी ठेवायला तुमच्याकडे जागा नसेल तिथल्या तिथे ठेवून घरी आल्यावर ते बाहेर काढून ठेवा. कोणत्याही प्रकारचे व्हिजिटिंग कार्ड्स, मेडिकल बिल्स, खर्चिक बिल्स, भाजीचे, मॉलचे, खरेदीचे खर्चिक बिल्स हे तुम्हाला त्यामध्ये ठेवायचे नाही आहे. स्त्रियांची पर्स असो, पुरुषांची पर्स असो. पुरुषांच्या पर्सबद्दल एक खूप महत्त्वाची गोष्ट जी आहे, शक्यतो पुरुषांची पर्स जी असते, जे वॉलेट असतं ते बघा, आता आपल्याला माहिती आहे की ते मागे ठेवतात, खिशाचे मागे ठेवतात. शक्यतो असं म्हटलं जातं की लक्ष्मीला आधीच तुम्ही मागचं स्थान दिलं तर ती पुढून कशी येणार, पण त्यामध्ये आपण काही करू शकत नाही. तर बरेचसे लोक काय आहे, पुढे खिशात काही जास्ती पैसे ठेवतात आणि मागे ना 10-20 रुपयाची, 50 रुपयाची वगैरे नोट त्याच्यामध्ये ठेवा. म्हणजे एखाद्याने पाकिट जरी मारलं तरी त्याचा काही जास्ती फायदा होणार नाही आणि तुमचंही नुकसान होणार नाही. खिशात, पुढच्या खिशांमध्ये तुम्ही पैसे ठेवा जास्तीवाले आणि कमी थोडेसे 10-20 100 रुपये त्यामध्ये मागच्या पाकिटात ठेवा.
त्याचबरोबर फोटो, कोणाचे फोटोज तुम्हाला त्यामध्ये ठेवायचे आहेत? फक्त तुमच्या घरातल्यांचे, म्हणजे आई, वडील, मुलं आणि बायको किंवा नवरा, अशा पद्धतीचेच तुम्हाला फोटो ठेवायचे. कोणाचेच आजूबाजूचे कोणाचेच फोटो तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचे नाही आहे यांच्या व्यतिरिक्त, आई, वडील, मुलं, बायको, नवरा ह्यांच्या व्यतिरिक्त. कारण त्याच्या व्यतिरिक्त सगळे जे आहे ते नातेवाईक असतात. त्यांचा दृष्टिकोन कसा आहे, त्यांची विचारसरणी कशी आहे ही आपल्याला माहिती नसते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अजिबात ठेवायच्या नाही आहेत. आता येऊया रंगाकडे. तर शक्यतो पुरुषांनी ब्राऊन किंवा ब्लॅक अशा रंगाचे पर्स वापरू नये. फेडेड कलर वापरावा, हिरवा कलर वापरावा, पांढरा कलर वापरावा किंवा लाईट कलर वापरावे. त्याचबरोबर स्त्रियांनी कितीही काही झालं, तुमचा काळा रंग जीव की प्राण जरी असला तरी काळ्या रंगाची पर्स अजिबात वापरू नका. कारण मी परत सांगते, काळा रंग हा शनिदेवांशी निगडीत आहे आणि शनिदेव आणि माता लक्ष्मीचा काटेकोर अगदी त्या ऑपोजिट आहेत. त्यामुळे काळा रंग अजिबात वापरू नका. कधीतरी पार्टीला जाताय, कुठेतरी जाताय, त्यामुळे एखाद्या वेळेस ठीक आहे, पण सारखं नाही. मग कोणता रंग वापरायचा? गुलाबी वापरू शकता, लाल वापरू शकता, फेडेड हिरवा वापरू शकता, ऑलिव्ह ग्रीन कलरचा असतो, मी इथे टाकून देईल पिक्चर लागलं तर फोटो, तसा वापरू शकता, पांढऱ्या रंगाची वापरू शकता. अशा पद्धतीने तुम्ही हे रंग नक्कीच, गुलाबी रंग म्हणजे ज्या रंगामध्ये तुम्हाला प्रसन्नता दिसते, त्यामुळे ग्रे कलर, काळा कलर, डार्क काळपट कलर असे तुम्ही पर्ससाठी अजिबात वापरू नका. ही गोष्ट, ह्या साध्या गोष्टी लक्षात ठेवा. माता लक्ष्मी तुमच्या घरात आल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला प्रसन्न केल्याशिवाय ती जाणारही नाही. त्यामुळे अशा पद्धतीने तुमच्या पर्सबद्दल थोडीशी काळजी घ्या, तुम्हाला नक्कीच याचे अनुभव दिसून येतील. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अजून एका छानशा माहितीमध्ये, अजून एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.